कुसुमाग्रज, लेखिका सुनीता घाणेकर लिखित पुस्तक वाचन. बालपण. नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात शिरवाडे हे एक छोटेसे गाव आहे. शिरवाडे गाव शिवडी नदीच्या काठी वसलेले आहे. तेथे शिरवाडकर कुटुंब राहत असे. त्याच कुटुंबात कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांचा जन्म झाला. शिरवाडे त्यांचं गाव असलं तरी त्यांचा जन्म पुण्याला निंबाळकर तालमीजवळील लिमयांच्या वाड्यात 27 फेब्रुवारी 1912 रोजी सकाळी 6:15 वाजता झाला. मुलाचे नाव गजानन ठेवण्यात आले. त्यांना लहानपणी तात्याच म्हणत. तात्यांची आई साहित्यात रुची घेणारी होती. साहित्याचे बाळकडू त्यांना आईकडूनच मिळाले होते असे म्हणायला हरकत नाही. पुण्यात जन्म झाल्यावर तात्या शिरवाडला आले. तात्या वडिलांना दादा म्हणत. तात्यांच्या वडिलांनी आपल्या मुलाला खूप शिकवायचे ठरवले. त्याच दरम्यान एक घटना घडली. भाऊबंदांपैकी वामनराव शिरवाडकर यांचे निधन झाले. त्यांच्या विधवा पत्नीने गजाननला दत्तक घेतले. पण दादांनी त्याच्या शिक्षणासाठी तात्यांना आपल्या जवळच ठेवण्याचा आग्रह धरला. शिरवाडे गावापासून जवळच पिंपळगाव बसवंत नावाचे एक गाव होते. तिथे दादांचा वकिलीचा व्यवसाय होता. दादांची वकिली चांगली चाले, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती. गावातही त्यांना मान होता. शालेय शिक्षण. दादांनी तात्याचे नाव पिंपळगाव येथील प्राथमिक शाळेत घातले. तात्यांचे मराठी चौथीपर्यंतचे शिक्षण पिंपळगावला झाले. या शाळेचे हेडमास्तर खूप कडक होते. ते मुलांना शिकवण्यापेक्षा मारायचेच जास्त. त्यामुळे तात्यांना शाळेत जायला आवडायचे नाही. शाळेत गेला तरी कधी घरी येतो असे त्यांना होई. लहानपणी तात्यांना नदीकिनारी भटकणं, फुले गोळा करणे, काजवे पकडणे आणि हुंदडणे इत्यादी छंद होते. चौथीनंतर पिंपळगावला शिकण्याची सोय नव्हती म्हणून ते एक वर्ष नाशिकला गेले. पण ए. डी. नायकांनी पिंपळगावला इंग्रजी शाळा सुरू केली अन तात्या परत पिंपळगावी आले. पण काही दिवसातच ही शाळा बंद पडली. त्यामुळे तात्या परत नाशिकला शिकायला आले. राजेबहाद्दर वाड्यातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. सुट्टीमध्ये तात्या आपल्या भावंडांबरोबर नाशिकला आपल्या मामाकडे किंवा वणीला आत्याकडे जायचे. तात्यांना लहानपणापासूनच वाचनाची खूप आवड होती. इतिहास, वाङ्मय, कादंबऱ्या, नाटके त्यांना वाचायला खूप आवडत. गडकरी त्यांचे आवडते लेखक होते. क्रिकेटही खेळायला त्यांना खूप आवडे. तात्यांच्या शाळेच्या जवळ एक पीर होता. त्या पिरापाशीच एक फकीरबाबा राहत होता. तात्याचा शाळेत जायचा रस्ता त्या पिराजवळूनच असायचा. तात्या नेहमी शाळेत जाताना शीळ घालत जायचे. त्याचं हे शीळ घालणं फकीरबाबाला काही आवडायचे नाही. फकीरबाबांनी तात्याला एक दोनदा शीळ न घालण्याविषयी सांगितलं, पण तात्यांनी काही ऐकलं नाही. असंच एक दिवस तात्या त्या पिराजवळून शीळ घालत जात होते. त्यावेळी फकीरबाबा चुलीवर चहा करीत होता. शीळ ऐकताच फकीरबाबा भडकला आणि चुलीतलं पेटतं लाकूड घेऊन तो तात्यावर धावला. तात्यानेही ते जळतं लाकूड हाताने रोखून धरलं नि हिसकावून घेऊन दूर फेकून दिलं आणि फकीरबाबाला खाली पाडलं. हे सारे रस्त्याने जाणारे येणारे बघत होते. लोक तात्काळ त्या दोघांकडे धावले व फकीरबाबाला तात्यांच्या तावडीतून वाचवले. त्या दिवसापासून फकीरबाबा तात्याच्या वाटेस गेले नाहीत. तात्याने त्यांना चांगलीच अद्दल घडवली होती. तात्यांना क्रिकेट, निसर्ग, साहित्य, वाचन, काव्य या साऱ्याचीच आवड होती. इतिहास शिकविणारे पुरोहित सर त्यांचे लाडके होते. कवितेच्या अंतरंगाची ओळख त्यांनीच तात्यांना करून दिली. नाटकांचेही वेड त्यांना होते. गडकरी त्यांचे दैवत होते. त्याच काळात तात्यांनी चंद्रग्रहण नावाच्या नाटकात नायकाची भूमिका केली. एके दिवशी या नाटकाचा प्रयोग चालू असताना एक गंमतच झाली. त्यांना नायिकेला म्हणायचे होते, तू शेवटी माझे दात माझ्याच घशात घातलेस. तर चुकून तात्या म्हणून गेले, तू शेवटी तुझे दात माझ्याच घशात घातलेस. या वाक्याबरोबर साऱ्या प्रेक्षागृहात एकच हशा पिकला. तात्यांना खूपच लाजल्यासारखे झाले. तो नाट्यप्रयोग तात्यांच्या आयुष्यातील शेवटचा नाट्यप्रयोग ठरला. त्यांनी परत कधीच नाटकात काम केले. काव्यलेखन बहरले. 1930 साली तात्यांचे शालेय शिक्षण संपले आणि नाशिकच्या ह. प्रा. ठा. महाविद्यालयातील कला शाखेत त्यांनी प्रवेश घेतला. रविकिरण मंडळाचे तात्या सदस्य होते. तात्यांचा कल कविता करण्याकडे आणि नाटके लिहिण्याकडेच जास्त होता. तात्यांनी अनेक मासिकांना कविता पाठवल्या. बालबोधमेवा, नवा मनु या मासिकांमधून त्यांच्या अनेक कविता प्रसिद्ध झाल्या. 1930 साली वाङ्मय विहार मंडळातर्फे तात्यांचा पहिला काव्यसंग्रह माधवी प्रसिद्ध झाला.
तात्यांना अभिनयाची आवड होतीच. BA ची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर तात्यांनी सती सुलोचना या चित्रपटात काम केले. उदरनिर्वाहासाठी त्यांना नोकरी करणे आवश्यकच होते. म्हणून पुण्यात शंकरराव देवांच्या लोकशक्तीत त्यांनी नोकरी केली. 12 जुलै 1939 रोजी तात्यांची एक कविता खूप गाजली. गर्जा जयजयकार क्रांतीचा गर्जा जयजयकार ही ती कविता होती. ज्योत्स्ना मासिकात ती प्रसिद्ध झाली होती. टिळक रोडवरील प्रसाद इमारतीच्या छोट्या खोलीत प्रभातचे काम केले. प्रभातमधील त्यांच्या लिखाणाला ठराविक वाचक मिळाला. त्याच सुमारास वि. स. खांडेकरांनी त्यांना दौंडकरांच्या सारथी साप्ताहिकात काम करण्यास सुचविले. तात्यांनाही हे काम पटले व ते मुंबईला रवानाही झाले. सारथी साप्ताहिकात चांगले चालायचे, पण अचानकपणे ते बंद पडले. त्यामुळे तात्यांची आर्थिक ओढाताण झाली. ते आता साप्ताहिक धनुर्धारीत काम करू लागले. त्याच सुमारास तात्यांच्या आयुष्यात अनंत काणेकर, द. ग. गोडसे, वा. रा. ढवळे असे अनेक निस्वार्थी मित्र आले. तात्या आता कुसुमाग्रज म्हणून ओळखले जात होते. 1942 साली कुसुमाग्रजांचा विशाखा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. तो खूप लोकप्रिय झाला. तात्यांच्या बऱ्याच कवितांमधून जीवनातील निराशेचे सूर असायचे. विशाखामधील गोदाकाठचा संधिकाल या कवितेत गोदावरीचे वर्णन त्यांनी सुंदर केले आहे. विशाखाने तात्यांना अमाप यश मिळवून दिले. 1936 साली कुसुमाग्रजांची सात ही कविता खूप गाजली, ज्यामध्ये सात वीरांचे वर्णन आहे. ही कविता अजरामर झाली. अजूनही गाण्यांचा कुठलाही कार्यक्रम असला तरी ह्या कवितेचा त्यात समावेश असतोच. ती कविता अशी: खग सात जळाले अन वाणी वणव्यात. यामध्ये रूपकाचा वापर चांगला केला आहे. तसेच त्यांच्या हिमलाट, बळी, स्वप्नांची समाप्ती या कविताही भारावून टाकणाऱ्याच आहेत. पृथ्वीचे प्रेमगीत, आगगाडी आणि जमीन, मूर्तिभंजक, देवाच्या दारी अशा एक ना अनेक कविता त्यांनी लिहिल्या. तात्या आता कुसुमाग्रजांबरोबरच शिरवाडकर म्हणूनच लोकप्रिय झाले होते. शिरवाडकरांच्या कवितांमधून भावना आणि कल्पना यांचा सुरेख संगम असायचा.